केलं बघा ना, होतच नव्हतं. सरकार रात्रीच बदलतं. लय वटवट करायला लागला का त्याची लगेच चौकशी लावितात आणि त्याला काय नियमातच असावं असं काय ना. त्या अनिल देशमुख साहेबांना आत टाकलं, त्या नवाब मलिकांना आत टाकलं, 1.5 वर्षांनी काय सांगितलं, यांच्या दोषच निष्पन्न होत नाही. म्हणजे तुमची जरी ईडीची चौकशी लावायची म्हणलं सीबीआयची तरी लावत्यानं आणि जेलमध्ये नेऊन टाकत्यानं, असे आहेत. त्यामुळे आपल्याला शहाणं व्हावं लागणार आहे. शेतकऱ्यांच्या हिताचा तर एक सुद्धा निर्णय नाही. कांद्याची काय परिस्थिती आहे, दुधाची काय परिस्थिती आहे, कांद्याची निर्यात बंदी उठली उठली म्हणले खोटारडे लोक, काहीच नाही ना, निर्यात बंदी उठली नाही, काय नाही. दुधाच्या बाबतीत आज काय परिस्थिती, बिसलरीची बाटली 20 रुपयाला मिळते, दुधाला 22-23 रुपये, हायेस्ट 24 रुपयाचा रेट आहे. म्हणले काय 5 रुपये अनुदान देऊ, कसलं काय 5 रुपये, कसलं काय. अरे दुग्ध विकास मंत्री आहे ना तरी करता येणार. माझ्यासारखा दुग्ध विकास मंत्री असताना तो असं एखाद्याने जरी म्हणला असताना जरा पगार दुधाचा भाव वाढवून द्या, मी म्हणलं किती पाहिजे, ते म्हणलं असताना 35 रुपये. म्हणले याडबीड लागलं काय, म्हणलं असतं 35 नाही 45 देतो म्हणलं असतं जा. जसं काय त्यांच्या खिशातून जातं आहे, जसं काय खिशातून जाते, अशी परिस्थिती आहे. मुळं मित्रांनो, मी हे काय राजकीय मला तुमच्यासमोर भाषण नाही करायचं, तुम्ही माझं रोज ऐकता, सगळे आपण एकमेकाला ओळखितो. फक्त आपल्याला मी तुम्हाला हे आव्हान करायला आलो, ही विनंती करायला आलेलो आहे, आपल्या तालुक्याची स्वाभिमानाची लढाई, काय आपल्या तालुक्याची स्वाभिमानाची लढाई. हे उगाने ते शूटिंगवाला दिसल्यामुळं विषय निघाला. आता ते फॅनचाच आवाज जे असेल जमन का, जाऊन द्या घडीभर गरमलं तरी काय आहे का नाही. म्हणजे हे तुम्हाला मला राजकीय भाषण नाही करायचं, तुम्ही माझं रोज ऐकता, मी काय केलं, मी चांगलं केलं का 4-4.5 वर्षात वाईट केले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सद्विवेक बुद्धीने आई माता मळगंगेच्याला स्मरून सांगतो, जेवढं करता आलं ना मी 4-4.5 वर्षात 100% चांगलंच करायचा प्रयत्न केला. आता आपल्या लोकांना आव्हान करणं गरजेचं आहे की या निवडणुकीला आपण सामोरं जात असताना आपल्या तालुक्याच्या अस्मितेचा प्रश्न आहे, स्वाभिमानाची लढाई आहे आपल्या तालुक्याची. कैलासवासी गुलाबराव शेळके साहेबांनी लोकसभेच्या निवडणुकीला प्रयत्न केला होता, त्यांना पण यश आलं नाही, त्यांना यश नाही आलं. पण आता आपण लढा उभा, त्यानंतर किती वर्षापूर्वी गुलाबराव शेळके साहेब उभा राहिले होते? 99, म्हणजे किती वर्ष झाले? 25 वर्षापूर्वी गुलाबराव शेळके साहेबांनी लोकसभेच्या निवडणुकीला याच कुटुंबाच्या विरोधात उभा राहिले होते आणि 25 वर्षांनी आपण आता त्या निवडणुकीला सामोरं जात आहे आणि त्याच कुटुंबाच्या विरोधात जात आहे. त्यामुळं सर्वांना विनंती ही करायला आलेलो आहे, आता आपण सगळ्यांनी जागृत होणं गरजेचं आहे. आता कार्यकर्त्यांना माझी विनंती, जे बाहेर असं चित्र रंगवलं जातं आपल्या 4-6 गावात तालुक्यातले ना, 4-6 लोकांना गाड्या दिल्यात त्यांनी, ते डापड्यावाले नेहमीच तेवढेच आहेत. हे यार आवाज कमी जास्त होतो राव, मला पण लिंक लागत नाही, काय बोलावा मलाच माझं कळत नाही, हे नीट करणार राव आवाज. ए बाळा काय काय साऊंड सिस्टीम मलाच कळत नाही मी काय बोलतो. माझाच आवाज माझ्या कानात घुमवतोय. मग डीजेचा घुमवतो का स्पीकरचा घुमवतोय, पण घुमवतोय कशाच तरी, आहे का नाही? कळतं का तुम्हाला?
येतोय आवाज.
हा, बाहेर स्पष्ट जातो का? म्हणजे माझं कनेक्शन लूज झालं का नाही ना? म्हणजे बाहेर असं चित्र रंगवलं जातं, आपल्या तालुक्यात 4-6 लोकांना गाड्या दिल्यात त्यांनी. त्यांनी फक्त बाहेर जायचं, काय सांगायचं, निलेश लंकेचं तालुक्यातच लय अवघड झाले. काय तालुक्यातच लय अवघड झाले आणि तालुक्यात काय खरं नाही, हे असं चित्र रंगवलं जातं. हे चित्र सगळं रंगवण्याचा प्रयत्न केला जातो. तुम्हाला मी एक सांगतो सगळ्यांना, तुम्ही गावागावात आपले काय, आपला गावात तालुक्याचे आहे ना, आपण राष्ट्रवादी वर्सेस शिवसेना असा संघर्ष झालेला आहे. म्हणजे आपल्या तालुक्यात दोन गट तुल्यबळ आहेत तसे, राष्ट्रवादीचा आणि शिवसेनेचा. पहिल्यापासून राष्ट्रवादीने सत्ता भोगली, हा ते बंद कर, सत्ता भोगली, नंतर शिवसेनेने सत्ता भोगली, त्यामुळे दोन्ही गट स्ट्रॉंग होते. हे कमळा फिमळेवाले काय नव्हते, हे काय गटच नाही आपल्या तालुक्यात. पण आता काय असंतुष्ट आत्मीयतांना जॉईन झाल्यामुळं, त्यामुळं शिवसेनेच्या लोकांना आता सांगा, आता आपण महाविकास आघाडीत आहे. आपण आता प्रत्येक गावागावातल्या निकांच्या शिवसेनेच्या लोकांशी आपला जे संघर्ष झाला असेल ना, त्यांना सांगा झालं गेलं आपलं सोडून देऊ, आपण एकत्र आलं पाहिजे ना, आपल्या तालुक्यासाठी आलं पाहिजे. आता नाही ना परत, आता दादा भाऊंनी सांगितलं मी पुढल्या निवडणुकीला असेल का नाही मला माहीत नाही, म्हणजे पण आता आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे, आपल्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे, आपल्या तालुक्याचा. अरे खासदार झाला तर माणूस कुठला खासदार झाला म्हणते, पारनेरचाच म्हणते ना राव. आजपर्यंत पारनेरच्या इतिहासात, आत्तापर्यंतच्या पारनेरच्या इतिहासात पारनेर तालुक्याला ज्या दिवसापासून नाव पडलं पारनेर तालुका, त्या दिवसापासून पारनेर तालुक्यात आमदार झाले, अनेक आमदार झाले, बरेच झाले, बाबासाहेब ठुबे झाले, गुंजाळ झाले, अजून भास्करराव आवटी झाले, बरेच नंदकुमार झावरे साहेब आमदार झाले, वसंतराव झावरे आमदार झाले, विजयराव आवटी, बरेच झाले, मी झालो. अरे पण आपल्या तालुक्याच्या इतिहासात एक तरी खासदार झाला का आत्तापर्यंत? एक तरी खासदार झाला का? अरे उद्या खासदार झालं तर तुमची कॉलर टाईट होणार आहे का माझी होणार आहे? अरे तुमचीच कॉलर टाईट होणार आहे, आमच्या तालुक्यातला खासदार आहे. अरे मी माणूस ना माणूस ओळखी होतो ना. उद्या तुम्हाला एखाद्या खासदाराकडे जायची वेळ आली तर निलेश लंकेकडे मध्यस्थीची गरज नाही ना. दुसऱ्याकडे जायचं म्हणलं 4 लोकांना मध्यस्थी घेऊन जा, हे फोन नाही उचलीत, काय नाही उचलीत. अरे तुमच्या घरातला माणूस खासदार आहे. मी सांगा, मला तुम्ही आमदार केलं, मी कोणाला लय पाठवळण दिलं सांगा बरं? मी कोणाला पाठवळण दिलं? आलाय कोण येईन त्याला लय वाकड तिकडे बोललोय आणि त्याला ऑफिसमधून उठून दिलंय, त्याला राग वैतागी बोललोय, काय किती त्रास झाला, काही झालं तर मी माझा त्रास सहन केला, पण जेवढं लोकांना सेवा करता येईल तेवढं सेवा करायचा प्रयत्न केला ना, केला का नाही?
जेवढं विकासाच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला 100% समाधान कोणाचं होत नाही, 100% नाही होत. आणि पण मी तुमच्या विश्वासाला पात्र झालो का नाही खरं सांगा. मी खोटं बोलत असतो तर म्हणायचो तू खोटं बोलतोय, तू खोटं बोलतोय, खोटं बोलून आम्हाला आश्वासन देऊ नको. मला जेवढं करता येईल ना, म्हणजे मी रात्रीचा दिवस केला, रात्री सोमवारचं पारनेर ऑफिस, मंगळवारचं नगरचं ऑफिस उरकून सगळ्या लोकांच्या गाठी भेटी घ्या, 12-1 वाजेपर्यंत कोणाचं जागरण, कोणाचं लग्नाला जाता नाही आलं, कोणाची एखादी घटना घडली, दुःखद घटना, तिथं भेटायला जा. रात्री 1 वाजता निघायचं, 2, 2:30, 3च्या दरम्यान रांजणगाव नाही तर त्या चाकण आपलं वाघोलीच्या तिथं टप्प्यात कुठंतरी जेवायचं. सकाळचं 5, 5:30ला जायचं, सकाळी तास 2 तास झोपायचं, 8 वाजता तर उरकून लगेच मंत्रालयात नाही एखाद्या मंत्र्याच्या दारात सकाळ सकाळ जायचं. मंत्रालयात जे गेलं का बुधवारचं संध्याकाळीच 8 वाजता खाली यायचं, जा 6व्या मजल्यावर, जा 5व्या मजल्यावर, ये तिसऱ्या मजल्यावर, ये तिसऱ्या मजल्यावर, परत 6व्या मजल्यावर. प्रत्येक कागदपत्राचा पाठपुरावा केला. 20-20 किलोमीटर माझं मंत्रालयात जाणं येणं बरेच जण माझ्याबरोबर येत असत, पाहिलं असेल. एवढं कोणासाठी केलं? आपल्या मतदारसंघातल्या आपल्या लोकांनी आपला विश्वास टाकला ना, तो विश्वास सार्थकी ठरला पाहिजे. जेवढं देता येईल ना, जेवढं वेळेप्रसंगी आपण हातापाया पडलो मंत्र्यांच्या, क्लर्क पार क्लर्काच्या असू, अधिकारी असू, माझ्या इतका पाठपुरावा करणारा या विधिमंडळातला कुठलाच आमदार नसेल. त्यामुळे आपण 1700, 1800, 1900 कोटी रुपये निधी आणला ना. मधल्या काळात सत्तांतरण झाले, काही अडचणी होत्या, काही टेक्निकल गोष्टी होत्या, मला मतदारसंघाला काहीतरी देणं अपेक्षित होतं ना. सगळ्या गोष्टी म्हणजे जेवढं करता येईल ना, जेवढं माझ्या म्हणजे जेवढा मला प्रयत्न करता येईल ना, मी कुठलाच कसर नाही ठेवली, कुठलीच नाही ठेवली. हा, म्हणजे अधिवेशन म्हणू नका, मी कधी कधी 6, 6:30 वाजता मंत्रालयात आपला आमदार निवासला पोहोचल्यानंतर तसाच बिगर आंघोळीचा किती वेळा मंत्र्यांच्या दारात गेलो, सकाळ सकाळ बिगर आंघोळीचं, साहेब हे पत्र एवढं काम करून द्या, हे करून द्या, ते करून द्या. म्हणजे जेवढं करता येईल ना तेवढा विश्वास सार्थकी ठरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आज मी तर तुम्हाला सगळ्यांना सांगतो, तुम्ही माझ्या कुटुंबातले लोक आहे, तुम्ही काही इकडले तिकडले नाही, तुम्ही कुटुंबातले. आपला एवढा चांगला सेटअप झालेला असताना राजकारणात काही गोष्टी शब्द असतो, काही गोष्टी आपल्याला शब्द पाळणं गरजेचं असतं. 1-1.5 वर्षापूर्वी मी तुम्हाला मागच्या पण एका मीटिंगमध्ये सांगितलं की पवार साहेबांनी आपल्याला शब्द, आपल्याकडून शब्द घेतला, तुला लोकसभेची निवडणूक लढावं लागेल, या सगळ्या गोष्टी. साहेबांचा शब्द आपण शेवट साहेबासारखा माणूस माझ्या राजकीय कारकिर्दीत बघितला नाही. म्हणजे खरंच मी देव नाही पाहिला, पण देवासारखा माणूस पवार साहेब पाहिला. मग आपण एवढ्या मोठ्या माणसाला शब्द दिला, त्या माणसाने आपला एवढा विश्वास टाकला, लोकसभा लढवायचा आपण निर्णय घेतला, आपण राजीनामा दिला. म्हणजे आपला जेवढा आपला डाव बसलेला होता, आपण आपलं बंगला बांधला, आपण आपला बंगला बांधला, आपल्या आयुष्यातलं स्वप्न आपण प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असतं की मला चांगलं घर बांधायचं, तसं आपलं स्वप्न होतं आपल्याला आमदार व्हायचं, सगळ्या गोष्टी म्हणजे एवढा मोठा सगळं सेटअप केला, सगळं बंगला बांधला आणि घर भरणी झाली आणि चावी दुसऱ्याच्या ताब्यात देऊन आपण बाहेर निघलो, परत झोपडीत राहायची वेळ आली. अशी परिस्थिती झाली ना, आपला अख्खा डाव मोडला आपण राजकारणात. या गोष्टी रिस्क घेतली, एवढी मोठी रिस्क घेतली. म्हणजे आता परत आपल्याला डाव जर बसवायचा असेल ना, तर आपल्या तालुक्यातल्या लोकांनी स्वाभिमानाची लढाई जिंकली पाहिजे. आपल्या तालुक्यातले लोक जर कन्फर्म राहिले ना, तर मित्रांनो परत आपण अरे राज्याच्या नाही देशाच्या राजकारणात तुमच्या माणसाचं नाव जाईल, देशाच्या राजकारणात. पण हे मी नाही करू शकत. आता मला 2 दिवस मी बळच काढलं. 1 तारखेला आगाव साहेब माझ्या बरोबर आहे पहिल्या दिवसापासून, आम आदमी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आहे बिचारे, म्हणजे आपल्याकडे कधी चहा सुद्धा नाही पडलं, पण आपल्या प्रत्येक मिटिंगला हजर आहे. इतकं असे लोक बाहेरून येऊन आपल्या प्रचारात सक्रिय नेवाशाचे आहेत ते. म्हणजे 1 तारखेपासून मी आजपर्यंत फिरलो, पण तरी 2 दिवस बळच ॲडजस्ट केले होणार. आपल्या तालुक्यातल्या लोकांचं समोर पण गेलं पाहिजे ना आपल्या लोकांसमोर. म्हणजे हे सगळी निवडणूक तुमच्या हातात आहे. मी तर कर्जत जामखेडला फिरत असताना बऱ्याच ठिकाणी तर माझ्याकडून शब्द घेतला लोकांनी, कर्जत जामखेडला, बरोबर आहे ना, यांना आठवण झाली. कर्जत जामखेडचे लोक म्हणले आम्ही 1 नंबरचं लीड देणार तुम्हाला नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात. किती? 1 नंबरचं लीड देणार, पण आमची आठ आहे म्हणले ते. काय म्हणले? आमची आठ आहे, विजय सभा तुम्हाला आमच्या कर्जत जामखेडला घ्यावा लागेल. काय? विजय सभा कर्जत जामखेडला घ्यावा लागेल. हे कुणी सांगितलं मला? जामखेडच्या लोकांनी, कर्जतच्या लोकांनी सांगितलं. आणि त्या दिवशी राशीनला आपली 3-4 दिवसापूर्वीच ना राशीनला आपली तुम्ही होते ना, हे होते ना तुमचे मित्र होते, समारोपाची सभा झाली, 7-8 हजार लोक होते का हो? ते आपले मित्र आहे, त्यांनी सभा घेतली. तर राशीनवाल्यांनी सांगितलं कर्जत जामखेडवाल्यांना, म्हणजे त्यांच्या मतदारसंघात, ते म्हणले ज्या गटात जास्त लीड पडन तिथं स्पर्धा लागली. कर्जत जामखेड मतदारसंघात ज्या गटात जास्त लीड बसन ना, त्यांचं म्हणणं आहे का आमच्या मतदारसंघात आम्ही सगळ्यात 1 नंबरचं मताधिक्य मिळवणार, पारनेरपेक्षा. काय? पारनेरपेक्षा 1 नंबरचं मताधिक्य आम्ही घेणार म्हणले कर्जत जामखेडवाले. आणि कर्जत जामखेडमध्ये अशी स्पर्धा लागली, राशीनवाले म्हणले मतदारसंघात सगळ्यात जास्त जे लीड असेल ना ते आमचं असेल, विजय सभा राशीनलाच घ्यावा लागेल. जिल्हा परिषद गटावून त्यांची स्पर्धा लागली. अरे ठीक आहे, उद्या कर्जत जामखेडने लीड घेतलं, उद्या अजून कुठल्या तालुक्याने, मी श्रीगोंद्यात होतो, श्रीगोंद्यात 2 दिवस 3 दिवस होतो, श्रीगोंद्यावाले सुद्धा म्हणले आम्ही लीड देणार. अरे कर्जतने लीड दिलं, श्रीगोंद्याने दिलं, राहुरीने दिले, पण पारनेर तालुक्यात जर त्यापेक्षा जर मताधिक्य कमी पडलं तर माझ्या आयुष्यात कायम लक्षात राहणार का नाही? अरे आपण ज्या मतदारसंघासाठी रात्रंदिवस केला त्या मतदारसंघात जर आपल्याला अपेक्षित एवढं मताधिक्य जर मिळालं नाही, हे कुठंतरी एक मनात कायम कुरकुर राहणार आहे ना. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती, हे माझ्या एकट्याचा राजकीय कारकिर्दीचा विषय नाही, तुमच्या सगळ्यांच्या कारकिर्दीचा विषय, तुमच्या सगळ्यांच्या अस्तित्वाचा लढाई आहे, अस्तित्वाचा. उद्या माझ्यासारखा माणूस आज मी ज्या टॉपला उभा आहे आज. मी जे गिर्यारोहक असतात, थोडक्यात गिर्यारोहक आपला वर जात असतो आणि ते शिखर सर करीत असतो आणि वर झेंडा लावित असतो. आपण आज वर इतक्या हायेस्ट पॉईंटला गेलेलो आहे. जर आपण तिथून जर तिथं झेंडा लावायला यशस्वी झालो तर महाराष्ट्रात नाही, देशात आपल्या तालुक्याचं नाव असेल. काय देशात. पण इथं दगा फटका झाला आणि इथून जर आपला कडेलोट झाला ना, परत या सगळ्या आपल्या विषयाला पूर्णविराम असेल. हा, हे सगळ्या आपल्या राजकीय कारकिर्दीला पूर्णविराम असेल. जे आतापर्यंत आपण जे केलं, जे आपलं आयुष्य खर्च केलं, ते सगळं एका सगळं संपणार आहे. पुढं हे तुमच्या सगळ्यांच्या हातात आहे. आज मी छाती ठोकून सांगतो बऱ्याच ठिकाणी का पारनेर तालुक्यात 1 लाख मताचं लीड राहील. काय अवघड काय नाही. तुम्ही मला 62,000 मताचं लीड तुम्ही मला दिलं ना विधानसभेला. शिवसैनिक आता मंगेश आहे, शिवसेनेच्या विरोधात आपण मताधिक्य मला 62,000. आज शिवसेनेवाले बरोबर आहे ना, बाबाजी तनपुरेंनी भाषण केलं, अरे पण त्यावेळेस आपल्या विरोधात मला 62,000 मताचं लीड दिलं. मला 50,000 अपेक्षित होतं, 50पेक्षा जास्त, पण 62,000 मताचं लीड तुम्ही दिलं. त्यावेळेस आपल्या विरोधात उमेदवार कोण होतं? आपल्या तालुक्यातले उमेदवार होते ना, आपल्या तालुक्यातले उमेदवार ते रनिंग होते ना, ते त्यांची कारकीर्द चालू होती. शिवसेना आपल्याकडे काउंटर ताकद होती, फेस टू फेस ताकद होती. आज आपल्या तालुक्यातला उमेदवार नाही ना. आज समज मला 62,000 मताचं लीड पडलं, पण त्यावेळेस माझ्या विरोधात उमेदवार आपल्याच तालुक्यातले होते. त्यांनी काही लोकांवर उपकार केलेले होते, त्यांचे पण त्यांनी कामं केले होते, सगळे त्यांचे पण लोक जोडलेले होते ना. पण आज ज्यांच्या विरोधात आपण लढवतोय, मी घर टू घर ओळखीतो ना, या तालुक्यातला माणूस ना माणूस ओळखीतो, माणूस ना माणूस ओळखीतो. कोणाला अडचण आल्यानंतर माझ्याकडे यायला कोणाला मध्यस्थी लागत नाही, कुणी पण हक्काने येऊ शकतो. मी कोणाला पक्ष विचारित नाही, मी कोणाला पार्टी पण विचारित नाही. आज समोरचा उमेदवार आपल्या तालुक्यातला नाही ना, हे लोकांना समजून सांगावं लागणार हे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे. लोकांना हे सांगावं लागणार आहे, अरे तुम्ही ह्या चार लोकांचं ऐकून तुम्ही ज्या दिवसापासून निलेश लंकेचं नाव लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रवाहात आले त्या दिवसापासूनच चालू आहे ना. आपल्यातले याला डवस त्याला डवस, याच्या बोटं घालून दे, उघड्या मारायला लाव. मग त्यांनी पण अरे कोणची पद्धत आहे, काय आहे राजकारणात कुठली, तुम्ही ह्या अरे आम्ही पण जात नाही ना त्या पद्धतीवर. तुम्ही कुठल्या तुम्ही विकासावर बोलणं अपेक्षित हो.
तोटा सहन करायचा असेल तर कशाकरता शेती करायची? इनमिन दुधाच्या धंद्यावर आपल्याही गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दूध उत्पादन होतं, दुधाच्या धंद्यावर शेतकरी तगला होता. आणि म्हणून पवार साहेबाला मी एकदा म्हटलं की साहेब, तुम्ही नेहमी दिल्लीला जाता, मोदीला मधून मधून कामाच्या निमित्ताने भेटता, एक सांगा की जे त्यांनी सांगितलं होतं की मी दुप्पट उत्पन्न शेतकऱ्याचं करून देईल, म्हणजे आपला जो खर्च झाला त्याच्यापेक्षा दुप्पट भाव शेतमालाला मी करून देईल, म्हणजे आधारभूत किंमत वाढवी.
काय केलं त्यांनी? काय नाही. उलट 10 वर्षापूर्वी जे बाजार होते तेच आहेत. दुधाची काय अवस्था आहे? 4-5 महिन्यापूर्वी 36 रुपये लिटर दूध विकत होतं, आज काय 22 रुपये लिटर. हे त्यांचं कर्तृत्व, हे या महाराष्ट्र सरकारचं कर्तृत्व. माल जास्त जर आला की लगेच परदेशामध्ये एकतर कांद्यासारख्या याला निर्यातबंदी करायची, म्हणजे दुसऱ्या दिवशी भाव इथं पडतात. दुधाच्या बाबतीमध्ये दूध सगळ्यात जास्त पावडर कारखान्याला जात होतं. पावडर कारखान्याला गेल्यानंतर त्या दुधाला भावही मिळत होतं, स्पर्धा निर्माण झाली होती. परंतु परदेशातून त्यांनी दुधाची भुकटी स्वस्त दरामधली इथं आणली आणि सगळे बाजार दुधाचे पाडून टाकले. खुराकाचे पैसे जे काही भाव, दुधाचे भाव वाढले म्हणून खुराकाचे चाऱ्याचे भाव वाढले होते. आता खुराकाचे भाव कमी झाले नाही, पण दुधाचे भाव मात्र अतिशय कमी प्रमाणात झाल्यामुळं शेतकऱ्याचा जो आधार होता, शेतकऱ्याची जी काही आर्थिक पत समाजामध्ये निर्माण झाली होती ती सगळी पत त्यांनी घालून टाकली, शेतकरी अडचणीत आणला. आता एवढं तरुणांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी सांगितलं पाहिजे. लंके साहेबांना या ठिकाणी तरुणांचा इथंच नाही, सगळीकडे जिथं जातील तिथं मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा मिळतो हे मी पाहिलेलं आहे. नोकऱ्या मिळाल्यात, त्यांनी सांगितलं होतं 14 साली 2 कोटी तरुणांना मी नोकऱ्या देणार आहे, दिल्या का? नाही. लाखो तरुण आम्ही रयत शिक्षण संस्थेमध्ये काम करतो कार्यकर्ता म्हणून, त्या ठिकाणी काय अवस्था केली तरुणांना? आज MSc व्हा, BSc व्हा, इंजिनियर व्हा, नोकऱ्या मात्र हे सरकार देऊ शकलेलं नाही. त्यांनी उलटं ते शिपाई, क्लार्क, शिक्षक यांच्या नुसत्या घोषणा केल्यामध्ये 2 महिन्यापासून.
गेली अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसला मानणाऱ्या निघोज या गावामध्ये खासदारकीचे उमेदवार लोकनेते माननीय निलेश लंके साहेब यांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं, जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं पाहिलं तर ही निवडणूक लोकसभेची आहे. लोकसभेची निवडणूक म्हटल्यानंतर या निवडणुकीमध्ये भाषणं होत असताना किंवा प्रचार होत असताना सुद्धा देश पातळीवरील प्रश्न असतील, जनतेचे सर्वसामान्याचे प्रश्न असतील, विकासाचे मुद्दे असतील, या सर्व मुद्द्यावर भाषण करणं खरं पाहिलं तर कर्तव्य आहे. परंतु काळाचा आणि वेळेचं भान ठेवून या ठिकाणी
राम 2024च्या निमित्ताने उपस्थित आदरणीय लोकनेते निलेशजी लंके, शरदचंद्र पवार साहेब यांच्या विचारांवर प्रेम करणारे, तमाम राष्ट्रवादीच्या विचारसरणीवर मनापासून प्रेम करणारे पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आमच्या महिला भगिनी सर्वांना सविनय नमस्कार.
आकांक्षा पुरती गगन ठेंगणे, आकांक्षा पुरती गगन ठेंगणे हे वाक्य मला आज या ठिकाणी अगदी समर्पक वाटतं. आणि ते का वाटतं? ही आकांक्षा नेत्यांची नाही, तर ही आकांक्षा आमच्या मतदारसंघातील नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्याची, ही आकांक्षा आमच्या शेतमजुरी करणाऱ्या महिला भगिनींची, ही आकांक्षा आमच्या बेरोजगार युवकांची. म्हणून मला असं म्हणावं असं वाटतं की आकांक्षा पुरती गगन टेंगणे. आज आपले जे नगर दक्षिणचे उमेदवार आहेत आदरणीय निलेशजी लंके साहेब यांच्याकडून समाजातील सर्व घटकांच्या वेगवेगळ्या अपेक्षा आहेत. आमदार म्हणून त्यांनी आपला परफॉर्मन्स बेस्ट दिलेला आहे. अभूतपूर्वरित्या तुम्ही याच्या मागच्या निवडणुका आठवा की लोकसभा इलेक्शनला एक पक्षाचं चिन्ह आणि उमेदवाराचं नाव याच्या पलीकडे कुठेही चर्चा होत नव्हती. पण अत्यंत अभिमानाने बोलावंसं वाटतं की नगर दक्षिणची चर्चा देश पातळीवर चालू आहे. ही अत्यंत चुरशीची लढत आहे. निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाचे मुद्दे, आपण व्यक्तिदोषी राजकारण करू नये, आपली दिशा ही वैचारिक असावी. म्हणूनच महत्त्वाचे मुद्दे, समोरचा जो केंद्रातला पक्ष आहे त्यांचं टार्गेट आहे अबकी बार 400 पार. पण मी आवर्जून सांगते की अबकी बार 400 पार हे देशासाठी, संविधानासाठी आणि लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. कोणत्याही राष्ट्राची लोकशाही अबाधित आणि चांगली राहण्यासाठी विरोधी पक्ष तितकाच सक्षम असावा लागतो, जागरूक असावा लागतो. 400 पार झालं तर भविष्यामध्ये या देशामध्ये हुकुमशाही येणार म्हणजे येणारच. मध्यंतरी काय घोषणा केली होती? सबका साथ सबका विकास. ती घोषणा अत्यंत खोटी आहे. सबका साथ सबका विकास झालेला नाही, सारं काही भकास झालेलं आहे. आणि सारं भकास झालंय तुम्ही अनुभवता, मी अनुभवता. फक्त शेतकऱ्याचं कंबरडं मोडलं नाही तर त्याला साथ देणारी त्याची अर्धांगिनी ती सुद्धा आज काळजीत आहे, चिंतेत आहे. त्याच्यानंतर उद्योग व्यवसाय, जर शेतीमाल पिकला नाही, दुग्ध व्यवसायामध्ये आज जो दुधाचा दर आहे त्यात जर बदल झाला नाही तर तुम्ही सांगा शेतकऱ्याचं कुटुंबाचं आर्थिक गणित कसं जुळणार? तुम्ही आम्ही सर्व कांदा उत्पादक शेतकरी आहेत. सध्या जे निर्यातीविषयीचं धोरण आहे अत्यंत जीवघाणा आणि क्रूर क्रूर निर्णय हा सरकारचा, मी ठामपणे सांगते. हा निर्णय आपल्या सगळ्यांना देशोधडीला लावणार आहे. म्हणूनच आपल्याला ही सुवर्ण संधी आहे या लोकसभेच्या इलेक्शनच्या निमित्तानं. 13 मेला आपलं चिन्ह आहे तुतारी घेतलेला माणूस, आपल्याला लंके साहेबांना विजयी करायचे. आज.